पडला त्यांनी म्हणजे कोणत्याच प्रकारे माडा लोकसभेचा विकास न केल्यामुळे आम्हाला जनतेसाठी या ठिकाणी निवडणुकीत उभार उतरावं लागलेलं आहे मला वाटतं त्यांच्या दृष्टीबाधा झालेली असेल देशातल्या सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामधला हा मतदारसंघ आहे आणि ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा सर्व सर्वार्थाने उपचार करायला पाहिजे आणि त्यांनी आपले डॉक्टरकडे जाऊन ताबडतोब अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे सर्वाधिक विकास झालेल्या मतदारसंघामध्ये यांना विकास दिसत नसेल तर त्यांनी दृष्टी चेक कर कृष्ण भीमा स्थिरीकरण या मग जे आपण सांगितलं त्याचं फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे नामकरण करून विजयदादांचं जे कामाचं श्रेय तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला अशा एक प्रकारचा त्यांनी आरोप केला होता कृष्णा भीमा स्त्रीकरण नावाची योजना ही बसनात गुंडाळली आहे हे के केवळ कागद नाचवतायत यांना त्यातलं काही काडीचे अक्कल नाही आणि अशा याच्यामध्ये या लोकांना नुसतं नकाशात दाखवून लोकांना गेले स पन्नास वर्ष यांनी खेळवलेलं आहे मला आपल्याला सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना ना टी एम सी कळत ना पाणी कळत पाणी येणार कुठं कळत अतिशय नॉलेजचा अभाव असणार ही मंडळी केवळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या जीवावर दादागिरीच्या जीवावर मतदारांना दबावात हात आणणारी मंडळी हे पाण्याच्या विषयावर काय बोलणार आहे सर्व अर्थाने सिंचन प्रकल्प या मतदारसंघामध्ये पूर्ण झालेले आहेत आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शन हा प्र प्रकल्प जो खोरे, खोरे की आपल्याला या खोऱ्या एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात वळवणं शक्य नसल्यामुळं केवळ पुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकारने त्याला परवानगी दिलेली आहे आणि यांचा ज्ञान आणि यांची जी उंची आहे ती यावरून दिसते की यांच्यापैकी कुणालाही त्या त्या बैठकीचं निमंत्रणसुद्धा राज्य सरकारने दिलं नव्हतं केवळ हे स्वतःचा टिपकी मिळवण्यासाठी या ब मोठी मोठी नावं घेतात यातली अक्कल शून्य असणारी मंडळी ఉజనీ ధర మేము విజయదా ఆ వరిల్ ధర